Doctor Shreyas Khandwe. So there's one word for this, our well-educated lady. She's known as a woman with purpose, courage and compassion. So हम देख सकते हैं कि हमारी डॉक्टर श्रेयस खांदवे जो मैम हैं वो एजुकेटेड है and she is a well reputed doctor. So आज हम देख सकते हैं पुणे में इतना क्राइम है हम वुमेंस के लिए कि इनफैक्ट जो इन्फेंट जो बच्चे हैं, तीन साल की लड़कियां हैं, पाँच साल की लड़कियां हैं, वो भी सेफ़ नहीं है। पुणे का एक दौर था जब हम मानते थे कि पुणे बहुत safe, neat and clean city है। अगर आप देखेंगे कि आप किसी एजुकेटेड नेता को अगर आप सिलेक्ट करते हैं तो आप खुद में डिफरेंस पाएंगे कि उस चीज़ को वो कितने ढंग से इम्प्लीमेंट कर पाते हैं। एजुकेटेड जब भी आपका कोई नेता होगा उसके पास लॉजिस्टिक्स रीजंस होंगे कि उसको इम्प्लीमेंट कैसे करना है, फाइनेंशियली उसको हमको स्टेबलाइज कैसे करना है, उसको हम जो भी चैलेंजेस हैं आपके उसको बिना सप्रेस किए उसको आप फाइट कैसे कर सकते हैं, एड्रेस कैसे कर सकते हैं। सो, आज पुणे में आप देख सकते हैं कि ए क्यू I level जो पुणे का पॉल्यूशन लेवल जो है बहुत राइजिंग लेवल पे है एंड हार्डली अभी मुझे किसी भी इलेक्शन कैंपेन में कोई ऐसा कैंडिडेट दिख रहा है जो इस चीज़ को एड्रेस कर रहा है। बट अगर आप देखेंगे की डॉक्टर श्रेयस खांदवे जो मैम है, अगर आप इनको सिलेक्ट करते हैं, अगर ये नगर सेवक बनकर आती हैं, तो इन्होंने प्रॉमिस किया है कि वो इन सारे इश्यूज़ को एड्रेस करेंगे। Definitely it will take some time कि उसको कैसे रिजॉल्व करना है, कैसे एड्रेस करना है, but she is ready to take up these challenges. So I would say कि आप प्लीज़ डॉक्टर श्रेयस खांदवे मैम को वोट करें और उसको हम लोग प्लीज़ नगर सेवक बनाकर लाएं अपनी मैम को। Thank you.
जय भीम. मी लोहगाव गुरुद्वारा कॉलनीमधून बोलतेय, ज्योती सिद्धार्थ साळुंके. मी आज आपले प्रतापदादा खांदवे, त्यांचे सुपुत्र प्रीतमदादा खांदवे त्यांच्या मिसेस निवडणुकीला उभे राहिले आहेत नगरसेविकेच्या, डॉक्टर श्रेयस प्रीतम खांदवे ह्यांची आणि आमची आता सध्या ओळख झालेली आहे, पण त्यांच्या ओळखीपेक्षा जे त्यांच्या घराचं कुटुंबाचं जी ओळख आहे ती आ- खूप महत्त्वाची आहे. कारण प्रतापदादांनी जे कार्य केले लोहगावसाठी ते अमूल्य आहे. त्याच्यानंतर प्रीतमदादांनीही केलं तेच कार्य. त्यांनी कधी आम्हाला म्हणजे असं वेगळं समजलेलं नाही आहे. आणि आता तीच अपेक्षा आम्ही डॉक्टर श्रेयस प्रीतम खांदवे या ताईंकडनं करणार आहे. आणि एक महिला जेव्हा उभी राहते त्या हिशोबाने एका महिलेला दुसऱ्या महिलेला खूप आधार मिळतो. आम्ही हक्काने आमच्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या त्यांच्या पुढे जाऊन सांगू शकतो. एका पुरुषाकडे सांगण्यापेक्षा आणि एक महिलेकडे सांगण्यापेक्षा थोडासा वेगळा प्रभाव पडतो. म्हणून आता आम्ही हे नाही म्हणत की त्या निवडणुकीला उभे राहिलेले आहेत. आता सध्या आम्हाला असं वाटतं की आम्ही निवडणुकीला उभे राहिलो आहोत आणि आता आम्हाला जिंकायचं आहे. त्या हिशोबाने आम्ही आणि आमचा हा महिला ग्रुप हा डॉक्टर श्रेयस प्रीतम खांदवे यांच्यासोबत आहोत, असणार आणि ह्याच्या पुढे असणार आहोत. आणि मी म्हणजे काय म्हणतात अभिनंदन हे माझं आतापासूनच त्यांच्यासोबत आहे की ताई तुम्हीच लोहगावच्या प्रभाग क्रमांक तीन मधले नवे नगरसेविका असणार आहात.
डॉक्टर श्रेया खांदवे उनको सपोर्ट करें हम लोग और हमें लगता है कि वही चुन के आए और वो बहुत अच्छी मतलब लेडीज़ अगर बनेंगी हम लोगों के लिए देश में तो हम लोगों को काफ़ी सपोर्ट मतलब मिलेगा। और पढ़ी लिखी नेता हैं वो, तो अगर उनका ज़्यादा हम लोग सपोर्ट करेंगे तो बहुत अच्छी बात हो। और मेरा यही शुभकामना है कि वो चुन के आएँ और चुन के आएंगी तो आगे हम वुमेंस के लिए, लेडीज़ के लिए काफ़ी सपोर्ट उनसे मिल सकता है। डॉक्टर श्रेया सिंह हम लोगों के नेता बन के आए तो बहुत अच्छा रहेगा।
आम्ही लोहगावचे अ, रहिवासी आहोत. आमच्यासाठी प्रीतम दादांनी आणि त्यांच्या वडिलांनी खूप काम केलेलं आहे. आता वहिनी त्यांच्या खांद्याला खांदा देऊन उभ्या राहिला आहेत. त्यांनी पण आता आमच्यासाठी भरपूर कामं करायला चालू केलेली आहेत. तर आमच्या सगळ्यांची अशी इच्छा आहे की आमच्या जो लोहगावचा पहिला नगरसेवक होण्याचा मान आहे तो फक्त आमच्या श्रेयस वहिनींना भेटावा. आम्ही सगळे त्यांच्या बाजूने उभे आहोत आणि त्या निवडून आल्यावर आमच्या गावाचा विकास होणार आहे हे नक्कीच आहे. त्यामुळं मी सगळ्यांना आवाहन करते की वहिनींना जास्तीत जास्त मतं देऊन वोट जिंकून द्या आणि श्रेयस वहिनींचा विजय करा.
प्रीतम दादांच्या मिसेस श्रेयसताई महिला आहेत, त्याच्यामुळं त्या डॉक्टर पण आहेत, त्याच्यामुळे त्या इथल्या समस्या जास्त समजून घेऊ शकतात आणि चांगलं काम करू शकतात ह्या सगळ्या एरियासाठी. आमच्या इथं पाण्याची समस्या आहे वगैरे, तर त्यांना ते कळू शकतं महिला आहे म्हणून. आणि अजून इतर काही समस्या आहेत महिलांच्या छोट्या छोट्या, त्या पण त्या करू शकतात आमच्यासाठी. तर त्यांनी सगळं, त्यांना आम्ही निवडून देऊ, त्यांनी सगळी कामं करावी आमची लक्ष देऊन.
नमस्कार, मी प्रतीक्षा गौरव ओव्हाळ. अ, आपल्या प्रीतमदादा अ, प्रीतमदादा आणि प्रतापदादा यांनी अ, सामाजिक शैक्षणिक क्षेत्रामध्ये आजपर्यंत चांगलं कार्य केलेलं आहे आणि त्यां आता आपल्या प्रभागाव लोहगाव प्रभाग क्रमांक तीन मधून अ, प्रीतमदादांची मिसेस डॉक्टर श्रेयश प्रीतम खांदवे या अ, यांना उमेदवारी भेटलेली आहे. अ, तर त्या डॉक्टर असल्यामुळे सामाजिक क्षेत्रामध्ये क्षेत्राची तर त्यांना आवड आहेच, पण त्यासोबत राजकीय पद जर भेटलं तर त्या चांगलं कार्य करतील याची आम्हाला खात्री आहे. महिलांसाठी त्या चांगलं कार्य करतील, बचत गटासाठी वगैरे. त्यांचे सासरे सॉरी प्रीतम दादा आणि प्रताप दादा हे गावचे आदर्श सरपंच होऊन गेले. तसेच आम्हाला खात्री आहे की डॉक्टर श्रेयश वहिनी अ, आदर्श नगरसेविका होऊन दाखवतील.
परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, समाजसुधारक महात्मा ज्योतिराव फुले, महाराष्ट्राचे एक लोकनेते छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, आदरणीय सावित्रीबाई फुले, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाऊ, माता मदर टेरेसा, माता यशोदा यांच्या पवित्र प्रतिमांना त्रिवंदन करून आज आमच्या लोहगाव श्री संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांची पवित्र भूमी असलेलं लोहगाव इथून आज प्रभाग क्रमांक तीन या वार्डमधून आमच्या श्रेयश डॉक्टर श्रेयश खांदवे प्रीतम दादाच्या मिसेस. खरोखर आज आहे ना, दादा जे सरपंच होते प्रतापदादा पाटील यांनी गावाच्या विकासासाठी खूप मोठा काम केलेले आहे, कामगिरी की आदर्श सरपंच होऊन ते गेले आणि आज त्यांचा मुलगा उपसरपंच प्रीतम दादा हे गावाच्या विकासासाठी कार्यरत आहेत. सतत वेळोवेळी कार्यामध्ये त्यांचा सहभाग असतो. आंबेडकर जयंती असो, बुद्ध जयंती असो, म्हणून आज त्यांच्या पाठीशी तरुण पिढी, मोठ्यांचा आशीर्वाद आणि छोट्यांच्या शुभेच्छा मी त्यांना देत आहे की श्रेयस आमच्या पुणे महानगरपालिकेमध्ये नगरसेविका होऊन जाऊन त्यांनी लोहगावच्या विकासामध्ये हातभार लावून लोहगावचा विकास अगदी त्यांनी छानपणे त्यांनी की मुलांना छोटं गार्डन खेळण्यासाठी, शिक्षणाची सुविधा मुलांना, असं त्यांनी खूप चांगलं कार्य करून पुणे महानगरपालिकेमध्ये पाण्याची समस्या असन, चेंबर लाईन, रोड, दिवे हे सगळं त्यांनी लक्ष देऊन आमच्या लोहगावचा विकास करून घ्यावा. पुणे महानगरपालिकेमध्ये प्रचंड बहुमताने त्या विजयी व्हावं अशी मी भगवान गौतम बुद्ध चरणी प्रार्थना करते. जय भीम, जय भारत.
जय भीम. मी शुभांगी प्रताप ओहाळ डॉक्टर श्रेयस प्रीतमदादा खांदवे ताई यांच्या संदर्भात बोलणार आहे. प्रीतमदादा आणि प्रतापदादा यांनी लोहगावमध्ये एक चांगले कार्यकर्ते आहेत, होते आणि आहेत अजूनही, आणि त्यांचं ह्या गावामध्ये खूप नाव आहे. त्यांनी लोहगावसाठी खूप काही छान छान कार्य केलेले आहेत. बायकांसाठी म्हणा, बचत गट जे आहेत त्यांच्यासाठीही त्यांनी खूप चांगले कामं केलेले आहेत. ज्यांना कुणी अडीअडचणी असायचे, प्रीतमदादा आणि प्रतापदादा यांनी घरच्यासारखं धरून त्यांनी मदत केलेली आहे. एक घरच्यासारखं एक परिवार असल्याचं त्यांनी माणसांना धरलेलं आहे, जे पण कोण त्यांच्या घरी गेले त्यांना, आणि त्यांनी कधीच मोकळ्या हाताने येऊ दिलेलं नाहीये. कुठलेही प्रॉब्लेम्स असू द्या, त्यांनी खूप छान प्रकारे सॉल्व्ह केलेले आहेत. आणि पुढे वारसा चालवण्यासाठी आपले डॉक्टर श्रेयस प्रीतमदादा खांदवेताई यांनी प्रभाग क्रमांक तीन मध्ये उभे राहिलेले आहेत. त्याच नगरसेविका होतील हे कन्फर्म सांगू शकते. आणि आम्ही सगळे लोहगावचे जे आपण महिला आहेत ते डॉक्टर श्रेयसताईंच्या मागे उभं आहे राहू आणि इथून पुढेही त्यांच्यासोबतच राहती राहू आम्ही.
माझं नाव दिव्यानी ज्ञानेश्वर खडके. मी लोहगाव इथली रहिवासी आहे. मी लहानपणापासून प्रतापदादा खांदवे पाटील यांना ओळखतच आहे. त्यांनी मला लहानपणापासून शिक्षणामध्ये पण खूप काही सपोर्ट केला. त्यानंतर त्यांचा वारसा म्हणजे प्रीतमदादा खांदवे पाटील, त्यांनी पण मला खूप काही सपोर्ट करण्यात आला. स आमच्या घरातले समस्या, परत गावातले समस्या त्यांनी खूप काही मला समजून सांगितले. तसेच मी आता पॅथॉलॉजी डिपार्टमेंटमध्ये आहे. त्या तस श्रेयसताई ह्या पण आता डॉक्टर म्हणूनच पदावर आहेत, तर त्या पण आम्हाला खूप काही सपोर्ट करतात. तर माझी इच्छा आहे डॉक्टर ह्या नगर नगरसेविका होत असेल तर युवा नेतृत्वाला खूप काही सपोर्ट करण्यात येईल. त्या तशा सपोर्ट करण्यासाठी आम्हाला खूप त्यां आम्हाला पण खूप सपोर्ट होईल त्यांचा. आणि ह्या पदावर त्या येत आहे नगरसेविका म्हणून आम आम्हाला खूप अभिमान वाटतो. असंच आम्ही त्यांना सपोर्ट करत राहू आणि करणारच आहोत. आणि त्याच आमच्या गावाच्या लोहगाव ह्या गावाच्या नगरसेविका व्हावा हीच आमची खूप इच्छा आहे.
प्रतापदादा खांदवे आणि प्रीतमदादा खांदवे यांनी खूप सपोर्ट केलेला आहे. आम्ही लहानपणापासून त्यांच्या इथं म्हणजे म- येतो जातो आहे. माझी सासूबाई पण खूप त्यांना ओळखतात वगैरे. घरातल्यासारखंच वातावरण आहे. आता जे त्यांच्या मिसेस आहेत श्रेयसताई खांदवे, त्या नगरसेविका होणारच आहेत आणि आमचा त्यांना खूप सपोर्ट आहे, मनापासून सपोर्ट आहे. आणि आमच्या घरातले जेवढे आहेत ते सगळे त्यांना सपोर्ट करणार आहे आणि त्याच नगरसेविका होणार आहेत आणि त्या निवडून पण येणार आहेत. एवढं आहे की आ- या म्हणजे न निवडणुकामध्ये एक लेडीज निवडून यावी, महिला निवडून यावी की ते आमच्या म्हणजे सपोर्ट करावे, महिलांसाठी जे आहेत ते सपोर्ट करावे आणि जे काही आमचे अ, म्हणजे प्रॉब्लेम असेल किंवा स- प्रश्न असेल त्या सॉल्व करावे. त्यासाठी आम्हाला महिला निवडून आणायची आहे. ते आम्ही श्रेयसताई यांना निवडून आणणार आहे आणि त्या नगरसेविका होणार आहे. आमच्या मुलाबाळांसाठी पण एखादी महिला असावी की ते प्रॉब्लेम सॉल्व्ह, आमच्या मुलीचं सपोर्ट करण्यासाठी एखादी तरी लेडीज महिला असावी नगरसेविका आणि त्या श्रेयसताई खांदवे होणार आहेत. श्रेयसताईच ह्या नगरसेविका होणार आहेत.
मी ज्ञानेश्वर शंकर खडके या लोहगावमधील स्थायिक नागरिक असून एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासून मी प्रतापदादांना खांदवे यांना ओळखतो. तसेच त्यांचा मुलगा प्रीतमदादा खांदवे यांनाही चांगले सरपंच पदापासून काम करण्यापासून त्यांचा गावामध्ये असलेला कार्यभाग हा सुद्धा मी त्यांना पहिल्यापासून ओळखत होतो. त्यांनी केलेली गावामधली ही सुधारणा ही माझ्या डोळ्यांनी पाहिलेली आहे आणि इतकं सुंदर गाव या लोहगावमध्ये त्यांनी तुकाराम महाराज मंदिर असो किंवा माझं स्वतःसारखा रोजगार त्यांनी मला आयुष्याची एक रोटी, मला एक छोटंसं दुकान एकोणीसशे चौऱ्याण्णव साली ते सरपंच असताना दादांनी मला दिलं. त्या परिवाराचा माझ्यावर भरपूर असे उपकार आहेत. ते आम्ही त्या उपकाराची फेड श्रेयस खांदवे यांना नगरसेविका होऊनच देणार, हे आमची प्राबल्य आम्ही आम्ही दाखवणारच, हे आमचा पक्का निर्णय आहे. श्रेयस ह्याच नगरसेविका होणार आणि गावामध्ये जे त्यांच्या सासऱ्यांनी काम केले आहे त्याच्या दुपटीने ते काम करून दाखवतील याचा विश्वास आम्हाला आहे.
मी जयश्री दिलीप खांदवे. मी प्रतापदादांविषयी सांगते की ते म्हणजे गावचे ते प्रॉपर असल्याने आणि जुने जाणते म्हणजे राजकारणी आहे, त्याच्यामुळे त्यांना सगळंच गावातली पूर्ण माहिती आहे आणि ते गावकऱ्यांना खूप सपोर्ट करतात आणि आपल्या गोरगरिबांसाठी पण खूप झटतात. आणि त्यांच्यानंतर आता त्यांचा वारसा पुढे प्रीतम खांदवे चालवतात आणि आता त्यांच्या मिसेस श्रेयस प्रीतम श्रेयस प्रीतम खांदवे त्या पुढे नगरसेविका व्हावं अशी आमची पूर्ण इच्छा आहे आणि त्यांना आमचा पूर्ण सपोर्ट आहे.
श्रेयसताई ह्या नगरसेविका व्हाव्यात ही आमची सर्व महिलांची इच्छा आहे. का कारण प्रीतम खांदवे हे कायम सपोर्ट करत आले सगळ्यांना आणि त्यांच्यानंतर त्यांची पत्नी श्रेयश ताई यांना नगरसेविका व्हावी ही आमची स सर्व महिलांची, कारण त्या सर्व ह्यात कामाला येतात आणि मदत करतात सगळ्या महिलांना. आमच्या आमच्या शाळे शाळेच्या वेळेस मुलींना पण खूप मदत केली, कारण त्या डॉक्टर असल्यामुळे त्यांना पूर्ण ह्याची कल्पना आहे, त्यामुळे त्या लेडीजला जास्त सपोर्ट करतात. त्या नगरसेविका व्हावा ही आमची सर्व महिलांची आणि गावकऱ्यांची इच्छा आहे.
प्रतापदादांनी आम्हाला खूप सपोर्ट केला. आमचे काही मुलांचे काय वगैरे काम असेल तर त्यांनी खूप सपोर्ट केला आम्हाला. अ, तसंच अ, प्रीतमदादा खांदवे यांनी पण सपोर्ट केला. आता श्रेयाताई अ, अ, आणि त्याच नगरसेविका व्हावं ही आमची इच्छा आहे. श्रेयसताईच नगरसेविका, लोहगावच्या नगरसेविका होणार गॅरंटी आहे. आमचा सगळ्यांचा सपोर्ट आहे.
हा, आमचं काम प्रीतमदादांनी चांगलं केलं. आम्हाला महानगरपालिकावाले उठवत होती, तर त्यांनी स्वतःची जागा आम्हाला दिली मंडईला आणि आमचं आता इथून पुढं चांगलं आहे आणि श्रेयसांनी नगरसेवक व्हावं हीच आमची इच्छा आहे.
पहिले रोडला बसत होतो आम्ही, रोडवरून आम्हाला उठवलं, कॉर्पोरेशनवाले येत होते. मग आम्हाला इथं बसवण्याचं प्रीतम दादा आणि श्रेयसताईंनी सांगितलं की आमच्या जागेवर बसा, असं आशा त्यांनी आश्वासन दिलं. श्रेयसताई ह्या.